विष प्राशन करून विवाहितेने केलेल्या आत्महत्येप्रकरणी तीन नंदे विरोधाचे गुन्हे रद्द करण्याचे आदेश मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाचे न्यायमूर्ती मंगेश एस पाटील आणि न्यायमूर्ती SP Brahme यांनी दिले आहेत. पाहुयात. या प्रकरणी मयत विवाहितेच्या सासरच्या लोकांनी ॲडव्होकेट सईद एस शेख यांच्यामार्फत खंडपीठामध्ये फौजदारी याचिका दाखल केली होती. याचिकेप्रमाणे माजलगाव येथील शेख फेरोज यांचे परभणी येथील नसरीन हिच्याशी 23 मे 2021 रोजी लग्न झाले होते. लग्नानंतर सप्टेंबर 2021 या महिन्यामध्ये नसरीन ही तिच्या माहेरी गेली होती. 3 ऑक्टोबर 2021च्या रात्री नसरीन हिने माहेरीच विष प्राशन करून आत्महत्या केली. यावर 4 ऑक्टोबर 2021 रोजी मयत नसरीनचे वडील शेख गुलुद्दीन बशीर यांनी नसरीनचा पती शेख फेरोज यांच्यासह सासू सासरे आणि 4 ननंद यांच्यावर आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला. या प्रकरणाच्या सुनावणीच्या वेळी याचिकाकर्त्यांच्या वतीनं ॲडव्होकेट सईद शेख यांनी न्यायालयामध्ये युक्तिवाद केला की मयत नसरीन हिने तिच्या माहेरच्या नातलगांमुळेच माहेरीच आत्महत्या केलेली असून सासरच्या लोकांसोबत तिचा कोणताही वाद नव्हता. मयत नसरीन हिच्या लग्नापूर्वीच चारही नंदेंचे लग्न झालेले होते. तिच्या नणंदचा काहीही थेट संबंध हा मयतेशी येत नव्हता. केवळ सासरच्या लोकांना त्रास देण्याच्या हेतूने विनाकारण त्यांना गुन्ह्यामध्ये अडकवण्यात आलं आहे. याचिकेतील नमूद मुद्दे तसेच सुनावणीच्या वेळी याचिकाकर्त्यांच्या वतीनं ॲडव्होकेट सईद शेख यांनी केलेला युक्तिवाद ग्राह्य धरून खंडपीठाने 4 पैकी 3 नणंदांविरोधाचे आरोप अस्पष्ट आणि निराधार असल्याचे मान्य करून त्यांच्या विरुद्धचा गुन्हा रद्द केलाय.